देवाचे सामर्थ्य आणि देवाचं ज्ञान हा आजचा आपला विषय आहे. आणि आजपासून मी एक नवीन संदेश मालिका सुरू करत आहे, जिचं नाव आहे स्ट्रेंथ थ्रू वीकनेस, अशक्तपणातून सामर्थ्याकडे. आणि ह्या मालिकेतला आजचा हा पहिला संदेश आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहू की आपण अशक्त किंवा दुर्बल असताना देखील देवाचं ज्ञान, देवाचं सामर्थ्य आपल्याला उपलब्ध आहे आणि कशा रीतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो, उपभोग घेऊ शकतो आणि देवाने दिलेलं कार्य पूर्ण करू शकतो. आता बरंचसं जे शास्त्रात सांगितलेलं आहे किंवा ख्रिस्ती विश्वासाबद्दल जे आहे ते विचार जगावेगळे आहेत. जगातील लोकांच्या किंवा जगाचे जे मार्ग आहेत, विशिष्ट प्रकारचा विचारसरणी जगाची आहे, जगाच्या लोकांची आहे, परंतु त्याच्या उलट देवाचं वचन आणि देवाचे विचार आहेत. कारण देव परमेश्वर वेगळ्या तत्वावर वेगळ्या रीतीने कार्य करत असतो आणि म्हणून त्याचे विचार, आपले विचार जेव्हा त्याच्या विचाराशी जुळायला लागतात, जेव्हा आपल्याला त्याचे विचार कळायला लागतात, त्याचा उद्देश, त्यावेळेस आपण त्याच्याबरोबर कार्य करून त्याच्याबरोबर चालू लागतो आणि मग त्याच्या सामर्थ्याचा अनुभव घेऊ शकतो. परंतु जे काही देवाच्या वचनात आहे ते कळल्यानंतर, समजल्यानंतर त्याने नेमलेले आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. जोपर्यंत आपल्याला कळत नाही की देवाने आपल्याला काय दिलेलं आहे किंवा काय आपल्या नावावर केलेलं आहे, तोपर्यंत आपण ते मागतच राहतो. पण जर आपल्याला कळलं की ते आपलं झालेलं आहे, आपल्या नावावर केलेलं आहे, मिळालेलं आहे, तर आपण ते स्वीकारून त्याचा फायदा घेऊ शकतो. आता एक आशीर्वाद देवाच्या वचनाच्याद्वारे हा आहे, शास्त्रामुळे, की शास्त्रातून आपल्याला देवाचे मार्ग आणि देवाचे विचार कळू लागतात. तो देव कसा आहे, कसा नाही, काय करतो, काय नाही, हे आपल्याला त्याच्या वचनावरून कळतं. जरा विचार करा, समजा जर शास्त्र नसतं, वचन जर नसतं, तर आपल्याला काहीच आयडिया नसती की देव कसा आहे, त्याची इच्छा काय आहे, त्याने काय केलं, ते काय करणार आहे. पण त्याने ते समजण्यासाठी त्याचं वचन आपल्याला दिलेलं आहे. आणि देवाचे मार्ग आणि देवाचे विचार आपल्या विचारापेक्षा, आपल्या मार्गापेक्षा कसे वेगळे आहेत हे यशया संदेष्टाने सांगितलेलं आहे. यशयाचं पुस्तकाचा 55वा अध्याय आणि वचनं 8 आणि 9 या ठिकाणी परमेश्वर यशयाच्याद्वारे काय बोलतो आपण ऐकू. यशया 55 8 आणि 9 या ठिकाणी परमेश्वर असं म्हणतो, कारण माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नाहीत, माझे मार्ग तुमचे मार्ग नाहीत, असे परमेश्वर म्हणतो. कारण आकाश जसे पृथ्वीवरून उंच आहे तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत. यशया 55 8 आणि 9. तर बघा, देवाची विचारसरणी, देवाचे विचार आणि माणसाचे विचार हे वेगळे आहेत, एकदम वेगळे आहेत. देवाचे मार्ग आणि आपले मार्ग, आपली लेवल वेगळी, विचार करण्याची देवाची वेगळी. आपण जगिकदृष्ट्या मानवी रीतीने विचार करतो, परंतु देव त्याच्या दृष्टीने विचार करतो. आणि म्हणून जोपर्यंत आपल्याला देवाचे विचार आणि मार्ग कळत नाही, आपण त्याच्या लेवलला पोहोचून त्याच्या आपल्याकडून काय अपेक्षित आहे आणि तो आपल्यासाठी काय करू शकतो हे आपल्याला कळत नाही. पण त्याचे विचार आणि त्याचे मार्ग समजण्यासाठी त्याने आपल्याला त्याचं वचन दिलेलं आहे, पवित्र शास्त्र. आणि म्हणून त्याबद्दल देवाची स्तुती असो की त्याच्या वचनाच्याद्वारे आपल्याला त्याचे विचार आणि त्याचे मार्ग समजू शकतात. आणि मग पुढं 10 आणि 11 वचनात तो काय म्हणतो बघा, यशया 55:10 आणि 11 त्याच्या वचनाबद्दल, की त्याच्या वचनाच्याद्वारे देवाचे विचार आपल्यापर्यंत, आपल्या लेवलपर्यंत आलेले आहेत त्याच्या वचनाने. तो असं म्हणतो, पहा, पाऊस व बर्फ आकाशातून पडतो आणि पृथ्वी भिजवून तिला सफळ व हिरवीगार केल्या वाचून, पेरणाऱ्याला बीज, खाणाऱ्याला भाकरी दिल्या वाचून तो परत वर जात नाही. त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल. ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्यासाठी मी ते पाठवले आहे ते केल्या वाचून माझ्याकडे विफल होऊन परत येणार नाही. यशया 55:10 आणि 11. म्हणजे परमेश्वर म्हणतो की माझं वचन मी जे बोललेलं आहे ते जे बोललो ते केल्याशिवाय ते परत येणार नाही. म्हणजे ही गॅरंटी आणि ही परमेश्वराने दिलेली की मी जे बोललो किंवा मी जे सांगतो असं असं करील ते मी करणारच, ती गोष्ट होणारच. आणि ज्या शक्ती किंवा ज्या सामर्थ्याबद्दल आपण बोलत आहोत त्याच्याबरोबर देवाच्या ज्ञानाबद्दल देखील आपण बोलत आहोत. आता देवाचं स्टँडर्ड किंवा देवाचे दर्जा हे आपल्यापेक्षा कितीतरी वेगळं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला देवाचं वचन समजायला लागतं त्यावेळेस आपले विचार बदलायला लागतात. विचारसरणी, आपण देवासारखं विचार करा, म्हणजे आपले आणि देवाचे विचार जुळायला लागतात आणि मग देवाचे मार्ग आपल्याला कळू लागतात. आता <clears throat> आणि मग प्रत्येक गोष्टीकडे आपण देवाच्या दृष्टिकोनातून देवासारखा आपण विचार करायला लागतो, मानवी बुद्धीने नाही तर देवाप्रमाणे. आता याविषयी करिंथकरांस पहिले पत्रात पाऊल काय म्हणतो आपण जरा वाचू की पहिले करिंथ 1:22-25 मध्ये पाऊल देवाचा दर्जा सामर्थ्याविषयी, ज्ञानाविषयी काय आहे आणि जगाचा दर्जा काय आहे हे त्याने सांगितलेलं आहे. आणि पौल असं म्हणतो, 1 करिंथ 1:22-25, कारण यहुदी चिन्हे मागतात व हेल्लेनी ज्ञानाचा शोध करतात, आम्ही तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो. हा यहुद्यांना अडखळण व हेलेन्यांना मूर्खपणा असा आहे खरा, परंतु पाचारण झालेले यहुदी व हेल्लेनी अशा दोघांनाही ख्रिस्त हा देवाचे सामर्थ्य व देवाचे ज्ञान आहे. कारण देवाचा मूर्खपणा माणसांच्या ज्ञानाहून श्रेष्ठ आहे आणि देवाची दुर्बलता माणसांच्या बळाहून श्रेष्ठ आहे. 1 करिंथ 1:22-25. आता या ठिकाणी आपल्याला जगाच्या दृष्टिकोनातून सामर्थ्य किंवा दुर्बलता काय आणि देवाचं ज्ञान काय हे दिसून येतं की जे काही जगाच्या दृष्टिकोनातून मूर्खपणाचं असतं ते देवाच्या दृष्टीने ज्ञानाचं असतं. जे काही जगाच्या दृष्टीने दुर्बलता किंवा निष्क्रिय असं असतं ते देवाच्या सामर्थ्याचं असं असतं, हे पौलाला म्हणायचं आहे. आणि तो म्हणतो की देवाविषयीचं मूर्खपणा आणि देवाविषयीचं दुर्बलता ही कशात समाविष्ट झालेली आहे किंवा कुठं पाहायला मिळते, तर ख्रिस्ताच्या वधस्तंभावर. विचार करा, आता जगाच्या दृष्टीने हा मूर्खपणा आहे की 2000 वर्षापूर्वी वधस्तंभावर मेलेला एक माणूस आज लोकांचं जीवन बदलू शकतो किंवा आज आपल्या पापांची क्षमा करू शकतो, हे बुद्धीला न पटणारं आहे, मूर्खपणा आहे. परंतु त्याच्यातच जर ते स्वीकारलं आणि विश्वास ठेवला तर त्याच्यातच देवाचं सामर्थ्य आहे. आमेन. म्हणजे जगाला जे मूर्खपणाचं व्यर्थ निरर्थक असं वाटतं, लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, त्यांचं तारण होतं आणि ते देवाकडे वळतात. आमेन. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावरील मरण याच्यात, त्या घटनेत, त्या ठिकाणी आपल्याला देवाविषयीचा मूर्खपणा आणि देवाविषयीची दुर्बलता पाहायला मिळते. एक मनुष्य जो स्वतःला वाचवू शकत नाही तो दुसऱ्यांना कसं काय वाचवू शकतो? तो स्वतः निर्बळ आहे, तो खिळलेला आहे, तो कसं काय दुसऱ्यांना वाचवू शकतो? हे मानवी बुद्धीने विचार केल्यावर आहे. परंतु देवाच्या दृष्टीने त्या कृतीमध्ये देवाचं सामर्थ्य आणि देवाचं ज्ञान प्रगट होतं. कारण त्यांना जर माहीत असतं की आपण कोणाला वधस्तंभावर देत आहोत तर त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळलं नसतं.
आता <clears throat> वधस्तंभ हा निष्क्रियतेचं, लज्जेचं, दुर्बलतेचं आणि पराभवाचं जसं काही प्रतीक आहे जगाच्या दृष्टीने, पण देवाच्या दृष्टीने ख्रिस्ताचा वधस्तंभ गौरव, सामर्थ्य, बुद्धी आणि विजय याचं प्रतीक आहे. आणि इथं आपल्याला देवाचे मार्ग आणि माणसाचे मार्ग, देवाचे विचार माणसाचे हे किती वेगळे आहेत हे पाहायला मिळतं. आता एक गोष्ट जी आपण लक्षात घेतली पाहिजे, समजून घेतली पाहिजे, ती ही की ख्रिस्ताचं वधस्तंभावर मरण हे देवाची योजना होती. हे काय अचानक देवाने ते तयार केलं किंवा अचानक आणीबाणीच्या परिस्थिती निर्माण झाली म्हणून ते ठरवलं आणि प्रभू येशू जगात आला असं नाही आहे. देवाची जी योजना युगापूर्वीची जी होती है ना, जगाच्या वधस्तंभापूर्वी, जगाच्या निर्मितीपूर्वी खिळलेला देवाचा कोकरा, म्हणजे जगाच्या निर्मितीपूर्वी देवाला माहीत होतं की माणूस निर्माण केल्यानंतर तो पापात पडेल, त्याच वेळेस ही योजना केलेली होती की प्रभू येशू ख्रिस्त मनुष्यरूप धारण करून जगात जाईल आणि सर्व मानवजातीचं पाप स्वतःवर घेऊन तारण आणि क्षमा उपलब्ध करून देईल. हे देवाने अगोदर ठरवलेलं होतं, अगोदर प्लॅन केलेलं होतं, लक्षात घ्या. आणि म्हणून आणि हे जे प्लॅन केलेलं होतं हे देवाचं ज्ञान आहे, देवाची बुद्धी याचं प्रगटीकरण आहे, देवाचं सामर्थ्याचं प्रगटीकरण आहे. आता याविषयी बोलताना पेत्राने काय म्हटलं पेंटेकॉस्टच्या दिवशी जेव्हा त्याने उपदेश केला तेव्हा पेत्राने त्या लोकांना काय सांगितलं आपण जरा वाचू. प्रेषितांचे कृत्य 2 आणि वचन 23, तो असं म्हणतो, तो म्हणजे ख्रिस्त देवाच्या ठाम संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार, बघा देवाच्या संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार तुमच्या स्वाधीन झाल्यावर तुम्ही त्याला धरून अधर्म्यांच्या हाताने वधस्तंभावर खिळून मारले. प्रेषितांचे कृत्य 2:23. तो म्हणतो तुम्ही मारलं, पण हे तुम्ही जे केलं हे देवाने अगोदरच हा प्लॅन केलेला होता की तो वधस्तंभावर मारला जावा. तुम्ही फक्त ते घडवून आणलं, पण प्लॅन हा देवाने अगोदर रचलेला होता. म्हणून तो म्हणतो की देवाच्या ठाम संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार.
देव पित्याला माहीत होतं की प्रभू येशू ख्रिस्त हा एक दिवशी मनुष्यरूप धारण करून जगात येईल आणि वधस्तंभावर स्वतःला अर्पण करेल. प्रभू येशू ख्रिस्ताला पण हे माहीत होतं की एक दिवशी तो मनुष्यरूप धारण करून जगात येईल. आणि ह्याविषयी त्याने शिष्यांनाही बऱ्याच वेळा सांगितलं की काय घडणार आहे, यरुशलेमेत गेल्यानंतर तो कसं मरण दुःख सहन करणार आहे. परंतु त्या शिष्यांना त्यावेळेस देवाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य त्या वधस्तंभाच्याद्वारे कसं प्रगट होईल हे कळलंच नाही. त्यांना नंतर कळलं, कारण तोपर्यंत त्यांचे विचार जगाच्या लोकांसारखे होते. त्यांना देवाची योजना कळलेली नव्हती. त्यांच्या दृष्टीने वधस्तंभावर मरण हे दुर्बलतेचं, पराभवाचं प्रतीक होतं. हा मूर्खपणा होता. आणि म्हणून त्यांच्या बुद्धीला ते पटत नव्हतं की प्रभू येशूने वधस्तंभावर मरण सोसावं. आणि तरी तो त्यांना सांगत होता की हे आवश्यक आहे. परंतु ते त्यावेळेस ते शिष्य ते स्वीकारू शकले नाही. पण आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की वधस्तंभाच्याद्वारे देवाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य आणि त्याची जी योजना आहे ती सिद्धीस गेली किंवा ती घडून आली. आता प्रगटीकरणाच्या पुस्तकात एक सुंदर असं वाक्य आहे, प्रगटीकरण 13:8 की जगाच्या स्थापनेपासून वधलेल्या कोकऱ्याजवळ, म्हणजे जगाच्या स्थापनेपासून वधलेला कोकरा. म्हणजे बघा प्रगटीकरण 13:8, तो जगात आल्यावर वधला गेला, परंतु इथं म्हटलेलं आहे की जगाच्या स्थापनेपासून किंवा पूर्वी वधला गेलेला. म्हणजे देवाच्या दृष्टीने एखादी गोष्ट जेव्हा तो म्हणतो की मी करील किंवा होईल, ती झाल्यासारखी असते. देवाच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळ हा भूतकाळासारखा आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ख्रिस्ताचं वधस्तंभावरील मरण ही काही अचानक घडलेली घटना नव्हती, अचानक ठरलेला देवाचा प्लॅन नव्हता, हा त्याने ठरवलेला होता. आता आणखी एक शास्त्रभाग पहिले करिंथकरांस पत्रामध्ये आहे की ज्या ठिकाणी पौल देवाचं ज्ञान आणि जगाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य आणि जगाचं सामर्थ्य, शक्ती याविषयी सांगतो. पहिले करिंथकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि वचनं 6 ते 10 आपण वाचू. आणि या ठिकाणी देवाच्या ज्ञानात, जगाच्या ज्ञानात काय फरक आहे आणि देवाचं सामर्थ्य आणि माणसाचं सामर्थ्य काय फरक आहे हे पौल सांगत आहे. पहिले करिंथ 2:6-10 या ठिकाणी पौल असं लिहितो, तथापि जे पोक्त आहेत त्यांना आम्ही ज्ञान सांगतो, पण ते ज्ञान ह्या युगाचे नाही आणि ह्या युगाचे नाहीसे होणारे जे अधिकारी आहेत म्हणजे सत्ताधिकारी त्यांचेही नाही, तर देवाचे गूढ ज्ञान आम्ही सांगतो. जे गुप्त ठेवलेले होते ते देवाने युगाच्या पूर्वी तुमच्या आमच्या गौरवाकरता नेमलेले होते. म्हणजे बघा, देवाने हे गूढ, हे ज्ञान गुप्त ठेवलेले होते आणि ते त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी राखून ठेवलं होतं, तुमच्या आणि माझ्यासाठी. पुढं तो असं लिहितो, ते या युगातल्या अधिकाऱ्यातील कोणालाही कळले नव्हते, कारण त्यांना ते कळले असते तर त्यांनी गौरवाच्या प्रभूला वधस्तंभावर खिळले नसते. तरी जरी ते जगाच्या दृष्टीने विद्वान होते, ज्ञानी होते, सत्तेवर बसलेले सत्ताधिकारी होते, परंतु ते करीत आहेत ते देवाची योजना सिद्धीस नेत आहेत इनडायरेक्टली, हे त्यांनाही कळलं नाही. ते ह्या शास्त्र लेखाप्रमाणे आहे, डोळ्याने पाहिले नाही, कानाने ऐकले नाही व माणसाच्या मनात जे आले नाही ते आपणावर प्रीती करण्यासाठी देवाने सिद्ध केले आहे. कारण देवाने ते आत्म्याच्याद्वारे म्हणजे पवित्र आत्म्याच्याद्वारे आपल्याला प्रकट केले. म्हणजे जे काही देवाने सिद्ध केलेले आहे त्याच्या लोकांसाठी ते तो कसं प्रकट करतो? त्याच्या पवित्र आत्म्याच्याद्वारे. कारण आत्मा हा सर्व गोष्टीचा व देवाच्या गहन गोष्टींचाही शोध घेतो. पहिले करिंथ 2:6-10. आणि हे जे देवाचं गुप्त ज्ञान, वधस्तंभाविषयीचा हा गुप्त प्लॅन हा कोणालाही त्याने प्रकट केला नाही. हा देवाचा प्लॅन आहे हे कोणत्याही रोमन अधिकाऱ्यांच्या किंवा कोणत्याही सत्ताधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही की देवाचा प्लॅन, तारणाची योजना ते वधस्तंभावर ख्रिस्ताला मारून सिद्धीस नेत आहेत, देवाची योजना पूर्ण करीत आहेत. हे गुप्त ज्ञान होतं देवाविषयीचं, असं पौल म्हणतो. आणि हे गुप्त ज्ञान हे मानवी बुद्धीच्या दृष्टीने मूर्खपणा होतो की एक माणूस वधस्तंभावर मरत आहे, तो स्वतःला वाचवू शकत नाही, तो जगाला काय वाचवणार? पण ते देवाचं ज्ञान त्याच्यामध्ये होतं दडलेलं या योजनेचं. पण मानवी ज्ञानाच्या दृष्टीने ती घटना मूर्खपणाची होती, दुर्बलतेची, पराभवाची होती. आणि आजही अनेक लोकांना असं वाटतं की येशू ख्रिस्ता वधस्तंभ, ख्रिस्ताचा वधस्तंभ दुर्बलतेचं, अशक्तपणाचं आणि मूर्खपणाचं प्रतीक आहे की 2000 वर्षापूर्वीचा माणूस आज कसं काय क्षमा करू शकतो, की तो जर स्वतःला वाचवू तो आपल्याला कसं काय वाचवू शकतो. म्हणजे मानवी ज्ञान आणि बुद्धी आणि देवाचं ज्ञान बुद्धी हे एकदम वेगळे आहेत. पण त्या योजनेच्याद्वारे, त्या ज्ञानाच्याद्वारे देवाने त्याचं सामर्थ्य प्रगट केलं, जे निवडलेले आहेत त्यांचं तारण करण्यासाठी. जे मानवी बुद्धीने विचार करू शकत नाही, कल्पना करू शकत नाही, ते देवाने त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी तयार केलेलं आहे आणि देवाचा आत्मा ह्या गोष्टी प्रगट करतो. तर आपण असं पाहतो की दोन प्रकारची बुद्धी किंवा दोन प्रकारचे ज्ञान आहेत आणि दोन प्रकारचे शक्ती किंवा दोन प्रकारचे सामर्थ्य आहेत. एक देवाविषयीचं ज्ञान, एक माणसाचं ज्ञान. एक देवाचं सामर्थ्य, एक माणसाचं सामर्थ्य. सत्तेचं किंवा ह्या जगाचे जे सत्ताधिकारी ज्यांनी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळून मारलं, त्या सत्तेचं सामर्थ्य. परंतु देवाविषयीचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य वधस्तंभाच्या द्वारे व्यक्त करण्यात आलं, प्रगट करण्यात आलं. मलाही हे माहीत नव्हतं, परंतु जसं जसं शास्त्र वाचता वाचता त्याच्या वचनावर मनन करता, अभ्यास करत करता एक दिवशी कळलं की देवाने त्याच्या लोकांसाठी म्हणजे तुमच्या आणि माझ्यासाठी एक गुप्त ज्ञान आणि एक गुप्त सामर्थ्य असं राखून ठेवलेलं आहे की जे जगाला कळत नाही, जग समजू शकत नाही, ते आपल्यासाठी त्याने राखून ठेवलेलं आहे. आणि हे ज्ञान किंवा हे सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभ, त्याचा वधस्तंभावरील कार्य, मरण पुनरुत्थान का झालं, त्याच्याद्वारे त्याने काय मिळवलं, ही कशी देवाची योजना होती, त्याच्याद्वारे आपल्याला काय काय उपलब्ध झालं. म्हणून देवाचं ज्ञान, देवाची शक्ती मिळवण्याचा एकमेव ठिकाण आहे ख्रिस्ताचा वधस्तंभ. आणि जेव्हा आपण वधस्तंभाचं महत्त्व आपल्याला कळू लागतं आणि जे काही त्याने वधस्तंभावर केलं ते आपल्यासाठी आहे, हे वैयक्तिकरित्या जेव्हा आपण स्वीकारतो, विश्वास ठेवतो, त्यावेळेस त्याचा अनुभव आपल्या जीवनात यायला लागतो. जसं जर आपण वचनात वाचतो की त्याने आपले पाप वाहिले, जेव्हा आपण विश्वास ठेवतो की प्रभू तू माझे पाप वाहिलेस, त्यावेळेस आपल्याला पापांची क्षमा प्राप्त होते. जेव्हा आपण विश्वास ठेवतो त्याने माझे रोग व्याधी आपल्यावर घेतले, त्यावेळेस आपल्याला आरोग्य प्राप्त.
त्याने माझं दारिद्र्य हा शाप वाहिला, त्यावेळेस आपण समृद्धीत चालू लागतो. म्हणजे जे काही त्याने केलं ते का केलं आणि त्याच्याद्वारे जे मिळवलं ते वैयक्तिकरित्या जेव्हा आपण स्वीकारतो, असं नाही की माझा प्रभू येशूवर विश्वास आहे, जनरल विश्वास नाही, स्पेसिफिक विशिष्टरित्या, वैयक्तिकरित्या नाही, मग आपल्याला वैयक्तिकरित्या त्याचा अनुभव येतो. आणि म्हणून देवाचं ज्ञान आणि देवाची बुद्धी आणि देवाचं सामर्थ्य हे ख्रिस्ताच्याद्वारे, ख्रिस्ताच्या वधस्तंभाच्याद्वारे त्यांनी प्रगट केलेलं आहे. आणि म्हणून ते जर समजायचं असेल आणि देवाचं सामर्थ्य ज्ञान मिळवायचं असेल तर येशू ख्रिस्त हा कळला पाहिजे, व्यक्ती म्हणून आणि त्याचं कार्य म्हणून. आणि त्यावेळेस देवाने तुमच्या आणि माझ्यासाठी ठेवलेलं जे गुप्त ज्ञान आहे, दैवी ज्ञान, दैवी सामर्थ्य आहे, ते आपल्याला उपलब्ध होतं आणि त्याच्यात आपण चालू लागतो. आज आपण येथेच थांबू आणि आणखी काही गोष्टी देवाच्या ज्ञानाविषयी, सामर्थ्याविषयी आणि ते प्राप्त करून घेण्याविषयी आपण पुढच्या आणि येणाऱ्या भागात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.